सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा काही दिवसावर येऊन ठेपली. तत्पूर्वी शनिवारी माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता लक्ष्मण चलवादे, माजी सभागृह नेता शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी, अमर पुदाले, प्रेम भोगडे आदींसह नंदीध्वज मार्ग व होम मैदानची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. श्री सिद्धरामेश्वर मंदिर समोर असलेला रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. त्यानंतर cement कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरता निधीही उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती विजयकुमार देशमुख यांनी दिली.
रामदेवळशी सिद्धारामेश्वरच्या देवळाच्या समोरचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली होती, कारण तिथल्या रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपलं महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदेव श्री सिद्धारामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्या निमित्तानं या या बा या रस्त्यावरनं गाड्या जात असतात, त्यामुळे ह्या रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज महानगरपालिकेचे कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलं आहे. आणि त्यानंतर संक्रांत संपल्यावर याचे cement cement रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.
श्री सिद्धरामेश्वर यात्रा भाविकांना सुखकर व्हावी याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिलेल्या सूचनेचं काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तगणांना महापालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनीही दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.